नमस्कार, मी संजय गुरव. आजचा विषय आहे दयाळ पक्षी. विदर्भात सर्वदूर आढळणारा असा हा ओरिएंटल मॅगपी रॉबिन. आपण जो पक्षी पाहता याला आपल्याला दयाळ म्हणून ओळख आहे. हा नर प्रजातीतला पक्षी असून याची मादी पण खूप दिसायला सुंदर असते. हा मेल दयाळ आहे आणि मानवी वस्तीत आढळणारा हा पक्षी आहे. आमच्या अंगणात आम्ही चिमण्यांसाठी जी कृत्रिम घरटी केलेली आहे त्यापैकीच एका घरट्यावर या दयाळाने अतिक्रमण केलेलं आहे. मातीची मडकी आणि त्यापासून तयार केलेली मैना, साळुंकी, चिमणी, दयाळ, चिरक या पक्ष्यांची ही घरटी आहे. कंपाऊंड वॉलच्या फाटकावर, ग्रिलवर, तारांवर अशा वेगवेगळ्या ठिकाणी हा पक्षी आढळतो. प्रामुख्याने नर दृष्टीस पडतो. बघा, या पक्ष्याची एक ओळख आहे की हा खूप सुंदर अशी शीळ घालतो. हे मातीचं भरणं आहे, ज्याला आपण मडकं म्हणतो. आणि या मडक्याला फक्त आम्ही एक छोटंसं छिद्र केलेलं आहे, ज्याचा व्यास आहे 1.5 इंच. 1.5 इंच व्यासाचं छिद्र करून वरचा जो गळ्याचा भाग आहे तो आम्ही POPने बंद करून टाकला आणि ते मडकं ताराने बांधून टांगून दिलेलं आहे. आणि या मडक्यामध्ये हे पक्षी आपलं घरटं करतात. ही मादी आहे, फिक्कट रंगाची मादी, थोडासा करडा फिक्कट पिवळा रंग, पंखांवर पांढरा पट्टा. आळीपाळीने या घरट्यात ये जा करत असतात. ही मादी बघा आता, हिचा रंग नरापेक्षा थोडासा फिकट असतो. सहजच कृत्रिम घरट्यांचा हे दयाळ पक्षी स्वीकार करतात, ताबा मिळवतात. आणि आपण आपल्या अंगणात यांना जर अशी घरटी उपलब्ध करून दिली तर नक्कीच यांच्या संख्येत वाढ झाल्याशिवाय राहत नाही. हा बघा, आता पुन्हा मेल आलेला आहे.
हे बघा कसा ये जा करतात. सहजच त्या घरट्याचा स्वीकार करणारे हे पक्षी आहेत. प्रामुख्याने आपल्या अंगणात झाडं, वृक्ष, वेली असणं गरजेचं आहे. तुमच्या माझ्या अंगणात जर झाडच नसतील तर पक्षी कशी येतील? अनेक पक्षी आमच्या अंगणात ये जा करीत असतात. त्यापैकी हा दयाळ. आमच्या अंगणात मोठं आंब्याचं झाड आहे, आवळ्याचं झाड आहे, चाफा आहे, कलकत्ता पानांचा वेल आहे, इतरही झाडं आहेत, अंगूरचा वेल आहे, ज्यामुळे या हिरवळीकडे आकर्षित होऊन हे पक्षी येत असतात या झाडांवरचे कीटक खाण्यासाठी, ज्यामुळे आमची झाडंसुद्धा सुरक्षित राहतात. ही बघा, ही फिमेल आहे, मादी आहे. बघा किती सुंदर अशी दिसते ही. पाणी प्यायची भांडी, अनेक अशी पाण्याची भांडी, बर्ड फीडर, दाण्या पाण्याची पूर्ण व्यवस्था केलेली असल्यामुळे असंख्य पक्षी दिवसभर आमच्या अंगणात असतात. त्यापैकी काही पक्षी या कृत्रिम घरट्यांमध्ये अंडी घालतात आणि आपल्या पिल्लांना भरवतातही. हा मेल बर्ड आहे. आपणही अशा प्रकारची लाकडाची किंवा मातीच्या मडक्यांची घरटी आपल्या अंगणात लावा, ज्यामुळे पक्षी नक्कीच तुमच्या अंगणात ये जा करतील. पक्ष्यांची चिवचिवाट तुमच्या अंगणात येईल, कानी पडेल, ज्यामुळे तुम्हाला घड्याळीचा अलाराम लावायची सुद्धा गरज भासणार नाही. सकाळी 5:30 वाजेपासून आमच्या अंगणात हे पक्षी विचरण करीत असतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, शेजाऱ्यांना व्हिडिओ शेअर करा. पुढील व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. चॅनलला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. पर्यावरणपूरक आमचं हे चॅनल आहे. पुन्हा भेटूच.